नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे सुधाकर भाऊ सत्याला म्हणत असतात, सत्यजित तू शांत हो बरं, तू नको या सगळ्यात पडू. तेव्हा सत्य म्हणू लागतो, ए बाप तू जरा ना बाजूलाच हो, तुला जास्त पगळण्याची गरज नाही आहे. हा फुसके आपल्याला कधी शेंडी लावून जाईल ना ते सांगताच येत नाही. लग्न झाल्यानंतर हा इथून पळून पण जाऊ शकतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ए गप रे तू, काय बोलतोय तू? तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हे बघ निरूपा, मला असं वाटतंय आपण त्या मुलीची नीट चौकशी करायला हवी. तू समज चौकशी करूनच बोलायली ना? तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो पण तुमच्या डोक्यात असे विचार येतातच का? अहो किती भारी मुलगी ती देविका, तुम्ही बघितली नाही का? तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अगं पण मला नक्की त्या मुलीमध्ये काहीतरी गडबड वाटते, त्यामुळे मला माझ्या परीने चौकशी करू दे निरूपा. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ते काय बी करण्याची गरज नाही, मी समधी चौकशी करूनच हा निर्णय घेतलाय. तेव्हा आता निरूपा म्हणू लागते, माझ्या पंकजला अशी देविकासारखी लाखात एक पोरगी भेटूच शकत नाही. तेव्हा आता सत्य म्हणू लागतो, अरे बापरे, लाखात एक, लाखात एक पोरगी कसं काय भेटते याला ना, मला तेच कळत नाही, याच्या मागे पोरी लागतातच कशा. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, अरे गपरे तू, त्याच्याकडे डिग्र्या आहे, डिग्र्या माहिती आहे ना तुला, म्हणून एवढ्या पोरी त्याच्या पाठीमागे लागतात. तेव्हा सत्य म्हणतो, हो का, एवढ्या डिग्र्या आहे त्याच्याकडे, पण नोकरी नाही ना. त्याच वेळेस रवी म्हणू लागतो, हे बघ आई, मला वाटतंय पप्पा म्हणताय ना तसंच आपण तिची चौकशी करून बघायला हवी. कसं आहे ना, दादाकडे डिग्री आहे पण त्याला नोकरी नाही आहे गं, लग्नानंतर उगाच प्रॉब्लेम यायला नको, म्हणून सगळी माहिती आपण तिचे आईवडील काय करतायत, कुठे आहेत, त्यांना बोलावून सगळं काही विचारपूस करायला पाहिजे. तेव्हा निरूपा म्हणू लागते, नाही, माझा बबड्या खूप शिकलेला आणि हुशार आहे. आज जरी त्याच्याकडे नोकरी नसली तरी उद्या त्याचं भविष्य काय असणार आहे ना हे देविकालाही माहिती आहे आणि मलाही माहिती आहे. उद्या तो कोट्याने कमवेल, कोट्याने, माहिती आहे ना, आणि मग तुम्हा सगळ्यांना पोसेल. तेव्हा सत्य म्हणू लागतो, हो का, मी नाही कुणाच्या जीवावरती पोसायला मोकळा, आपल्याला ते आवडतच नाही. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो का, मग आता काय करतोय, आता दुसऱ्यांच्याच जीवावरती पोसतोय ना, पाटगुळ कुठला. तेव्हा सत्य म्हणू लागतो, काय बोलली तू, काय बोलली मला पाटगुळ? पाटगुळ म्हणजे काय माहिती, दुसऱ्यांच्या वाट्याचं हिसकावून घेणारा चोर. तेव्हा आता लगेच सत्य म्हणू लागतो, खरं तर पाटगुळ हा तुझा फुसका बबड्या आहे, कारण तो बापाचे पैसे घेऊन पळालाय लग्नातून. तेव्हा आता लगेच निरूपा म्हणू लागते, ए गप रे तू, काय सारखं सारखं तेच, आणि हो तुझा काय संबंध त्या पैशाची, तू का मागतोय मला सारखे पैसे? त्यामुळे तुला सांगून ठेवते, मी माझ्या पंकजचं लग्न काय बी झालं तरी लावणार म्हणजे लावणार.
तेव्हा आता सत्य म्हणू लागतो, हो का, माझा काय संबंध हे सांगू तुला. आता बघ, बापाने तुझ्या फुसक्याला मीराबरोबर धूम म्हणजे धूमकेतूबरोबर लग्न करण्याचे पस्तीस लाख दिले, हो की नाही? मग त्या हिशोबाने धूमकेतूशी तर माझं लग्न झालंय, मग ते पैसे कुणाचे झाले समदे? माझे. मग ते पैसे मला मिळायला नको का? आता कळला संबंध? त्यामुळे मला माझे पैसे हवेत. तेव्हा आता निरूपा म्हणू लागते, ए जा तिकडे, नाही देत. आणि हो, मी माझ्या पंकजचं लग्न करणार म्हणजे करणार, तुला काय करायचं ते करून घे. तेव्हा सत्य म्हणू लागतो, हो का, मग मी पण ठाम आहे बरं का, आधी माझे पैसे ठेवा आणि मग तुम्हाला काय करायचं ते करा, नाहीतर त्या पोरीसमोर ह्या पुसक्याची अख्खी कुंडली काढेल, मग काय करायचं आहे ना मी बघून घेतो. आता मात्र सत्या रागानेच बाहेर निघून जातो. तेव्हा सुधाकर भाऊ रवीला खुणवतात आणि म्हणू लागतात, जा तुझ्या सत्या दादाला समजाव बरं, तो खूपच भडकलाय. तर इकडे सोसायटीत बाहेर सत्या खूपच भडकलेला असतो. आता मात्र तो सारखा आपले केस चोळत असतो, त्याचं खूपच डोकं तापलेलं असतं. त्याच वेळेस आता लगेच रवी येतो आणि म्हणू लागतो, ए दादा शांत होणार आहे, खूप चिडलायस का तू, शांत हो ना. तेव्हा सत्या म्हणू लागतो, शांत हो, शांत कसा होऊ मी रवी, सांग ना. अरे इथे हा फुसका आपल्या बापाला पुन्हा फसवायलाय, ते मला नाही बघवत आणि सगळे मला चुकीचं ठरवतायत, माझं कोणी ऐकायलाच तयार नाही आहे. हा फुसक्या फक्त त्याच्याकडे डिग्री म्हणून, अरे सूटबूट घालतो, इस्त्रीचे कपडे घालतो, मस्त भांग पाडून हिंडत असतो, पण याच्याकडे काही नोकरी आहे का? पण यांना फक्त त्याची डिग्री दिसते, त्याची लायकी दिसत नाही. तेव्हा त्या लगेच रवी म्हणू लागतो, हे बघ दादा तू जरा शांत हो बरं. तेव्हा सत्य म्हणतो, ते काय बी नाही, आता या फुसक्याला मी या घरात राहूच देणार नाही, उगाच त्याला या घरात घेतलं, आता याला ना घराबाहेरच काढतो. असे म्हणून सत्या पुन्हा घराकडे निघालेला असतो. तेच रवी त्याला पकडतो आणि म्हणू लागतो, दादा ऐक माझं, अरे नको तमाशा करू, थोडंसं त्याला पण रिलॅक्स होऊ दे ना, थोडंसं रिलॅक्स झालं ना की तो आपले पैसे देऊन टाकेल रे. तेव्हा आता लगेच सत्या म्हणू लागतो, हो तो आपले पैसे देणार आहे? नाही देणार. अरे या पोरीबरोबर लग्न करून तो फुस होईल पण पैसे देणार नाही हं. त्यामुळे जे काय बी असेल लग्नाआधीच मी त्याच्याकडून पैसे घेणार आहे, नाहीतर त्याचं हे लग्नच होऊ देणार नाही. तेव्हा रवी म्हणू लागतो, अरे दादा असं काय वागतोय, जरा त्याचा विचार करणार आहे. तेव्हा आता सत्य म्हणू लागतो, त्याने केला होता लहानपणी माझा विचार केला होता का? नाही ना, त्याच्यामुळे मी खूप काही भोगलं आहे. आता मात्र रवी लगेच सत्यादाच्या खांद्यावरती हात ठेवतो आणि त्याला विचारू लागतो, दादा लहानपणी काय झालं होतं रे? तेव्हा सत्या लगेच आता शांत होतो आणि म्हणू लागतो, काय नाही, तुला काय करायचंय, काहीही झालेलं नाही, मी असंच म्हणत होतो. असे म्हणून आता सत्या आपल्या गाडीत बसतो आणि तिथून निघालेला असतो. रवी मात्र त्याच्याकडेच बघत असतो. तर इकडे संध्याकाळ होताच सत्या आता घरी येतो तर मीरा आता किचनमध्ये काम आवरत असते. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, ए धूमकेतू चल बरं पटकन मला जेवायला वाढ, मला खूप भूक लागली. तेव्हा आता मीरा सत्याला म्हणू लागते, हो का, मग समद टेबलावरती ठेवलं, तुमच्या हाताने घ्या आणि खा. आता मात्र मीरा खूपच रागावलेली असते. तेव्हा सत्य म्हणू लागतो, काय झालं धूमकेतू, मिरची वगैरे खाल्ली की काय? अरे बापरे, बघ बघ डोळ्यातून आग दिसायली मला, काय झालंय? तेव्हा आता मीरा म्हणू लागते, तुम्हाला काय करू, काय करू मी तुम्हाला सांगून सांगा ना, तुम्ही काय करणार आहात, माझं ऐकणार आहात का? नाही ना, मग घ्या जेवण करून, माझ्याशी एक शब्दही बोलू नका. तेव्हा सत्य म्हणू लागतो, घे हे घे ग्लासमध्ये पाणी, धूमकेतू पाणी पी बरं आणि जरा शांत हो. आता मात्र दरवाजातून डोकावून निरूपा त्यांचं हे समद बोलणं ऐकत असते. आता ती हसत असते कारण दोघांमध्ये भांडणं जुंपलेली असतात. तेव्हा मीरा म्हणू लागते, नगोय मला तुमचं पाणी, तुमच्याकडेच राहू द्या, तुम्हाला ना सांगितलेलं काही समजत नाही, सारखं सारखं तेच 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 ऐकून ना माझं आता डोकं दुखायलंय बरं का. तेव्हा सत्य म्हणू लागतो, काय बोललो मी, कुठे काय म्हणालो का आत्ता? तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, म्हणता ना, आणि वरून नंतर ते पण म्हणता की मी कुठे काय बोललो तो, मी असंच बोलून गेलो तसंच बोलून गेलो. अहो किती वेळा ऐकून घेऊ मी, पैशासाठी माझ्याशी लग्न केलंय असं का ऐकून घेऊ, बायकोही मी तुमची हक्काची, तरीही तेच तेच मला ना कंटाळा आलाय आता. तेव्हा सत्य म्हणू लागतो, ए गप, किती बडबड करते, मी माझ्या हाताने जेवायला घेतो, पण तू आता एक शब्दही बोलायचा नाही, सारखी कटकट करत असते. तेव्हा आता मीरा लगेच ताट घेऊन येते आणि सत्याजवळ जोरात आदळते आणि म्हणू लागते, मी कटकट करते मी? अहो तुम्ही तर सारखं म्हणत असता हिच्याशी लग्न केलं हे झालं, हिच्याशी लग्न केलं मला पैसे हवेत. अहो पैशासाठी का वागताय तुम्ही असं, मी तुमची बायको नाही आहे का, मला हे आवडत नाही आहे. तेव्हा सत्य म्हणू लागतो, अगं धूमकेतू तू फुसका लग्न करतोय आणि तुझं काय चालू आहे, मी काय बोलतोय तू काय बोलती, तुला काही समजतं की नाही? तेव्हा आता मीरा म्हणू लागते, नाही मला काहीही समजत नाही, सगळं तुम्हालाच समजतं ना. तेव्हा सत्य म्हणू लागतो, बास आता माझ्याशी एक शब्दही बोलायचं नाही, बास आता खूप ऐकून घेतलं, आता खूप डोसक्याचा भुगा झाला. तू जेव्हा माझ्याशी बोलायला लागते ना तेव्हा माझ्या डोक्यातल्या अशा फिजा उडतात, त्यामुळे आता मी काय बी ऐकून घेणार नाही हां धूमकेतू, तुला सांगून ठेवतो. तर आता लगेच निरूपा म्हणू लागते, अरे बापरे, मी या फुलवालीला घराबाहेर काढणार होते, पण हे काम तर बहुतेक पनवतीच करून टाकेल, खूपच भांडणं झोपली मस्त, चला आता आपलं आतमध्ये, असे म्हणून निरूपा आतमध्ये निघून जाते. तेव्हा आता लगेच पंकज घरात येतो. त्याच वेळेस सत्य म्हणू लागतो, खरं तर ना ही सगळी भांडणं ना या फुसक्यामुळे होत आहे, त्यामुळे याला तर मी सोडणार नाही. तेव्हा सत्या लगेच आता पंकजकडे जातो आणि म्हणू लागतो, आलास हिंडून फिरून आला मस्तपैकी, अरे बापरे नवीन शर्ट पण घातलाय.
अरे फुसक्या, नवीन शर्ट घेण्यासाठी तुझ्याकडं पैसे कुठनं येतात? तू तर आत्ता भीक मागत होता ना, भीक मागून कितीक दिवस झाले आणि अजून तर काही कमवत पण नाही, पैसे कुठून येतात? काय चालू आहे नेमकं तुझं? तेव्हा आता पंकज मात्र काही न बोलता तिथून निघून जायला लागतो. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ए मी तुझ्याशी बोलतोय हा, बोल लवकर, पैसे कुठून येतात तुझ्याकडे? आणि ती पोरगी कोण होती अशी राखाडी साडीवाली, हा ब्लाऊज घातला होता, इतकीशी बुट्टी होती आणि केस असे पिरगाळलेली होती, ती कोण होती? तेव्हा पंकज म्हणू लागतो, तुला काय करायचं आहे? तेव्हा सत्या म्हणू लागतो, ती तीच पोरगी होती ना जिने बापाचे पस्तीस लाख चोरले ती, हो की नाही? तेव्हा पंकज म्हणू लागतो, काय बोलतोय सत्या तू? अरे ती पोरगी केव्हाच फसून मला सोडून तिकडे फॉरेनला गेली. तेव्हा आता सत्या म्हणू लागतो, हो का, फॉरेनला गेली ती, मग ही कोण पोरगी आहे? त्याच वेळेस आता लगेच पंकज म्हणू लागतो, अरे सत्या, ही मम्माने बघितलेली मुलगी आहे, ही देविका आहे आणि ती सारिका होती. तेव्हा आता लगेच सत्या म्हणू लागतो, वाह मस्त प्लॅन केला आहे, म्हणजे आधी पैसे लुबडायचे आणि आता मग लग्नाला तयार व्हायचं. आधी माझे पैसे फेड आणि मग लग्नाला तयार हो. बोल्यावर चढायची खूपच घाई झाली ना तुला. तेव्हा पंकज म्हणू लागतो, हे बघ सत्या, मी देणार आहे तुझे पैसे. तेव्हा सत्या म्हणू लागतो, कधी कधी देणार आहे तू पैसे? फक्त एवढंच म्हणतो देणार आहे, पण नोकरी नाही काय नाही, कसे देणार तू पैसे? तेव्हा पंकज म्हणू लागतो, हे बघ तुला माझ्या आयुष्यात लुडबुड करण्याची काही गरज नाही आहे. तेव्हा सत्याला आता खूप राग येतो. तेव्हा सत्या म्हणतो, का का नको लुडबुड करू, आधी माझ्या बापाचे पैसे दे आणि मग तुला काय करायचं आहे ना, कुठल्या मुलीशी लग्न करायचं आहे ते कर, ही तीच मुलगी आहे ते मला ठावं आहे बरं का. तेव्हा आता पंकज म्हणू लागतो, अरे सत्या ही मम्माने बघितलेली देविका आहे. सत्या मात्र हसू लागतो आणि म्हणू लागतो, ए फुसक्या, तू यावेळेस मला फसू शकत नाही आणि आज माझ्या बापाला तर बिलकुलच फसू शकत नाही. असे म्हणून सत्या आता जोरजोरात पंकजला मारू लागतो. त्याच वेळेस आता मीरा पटकन आतमध्ये जाते आणि सुधाकर भाऊ आणि निरूपाला बाहेर घेऊन येते. आता मात्र निरूपा म्हणू लागतो, ए पनोती का मारतोय त्याला, चल हो बाजूला, अजिबात माझ्या पंकजला हात लावायचा नाही हं. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हे बघ निरूपा आणि फुसक्या, तुम्हाला दोघांना मी सांगून ठेवतो, मला माझ्या बापाचे पैसे हवेत म्हणजे हवेत, पस्तीस लाख, आणि ते जर मला नाही मिळाले ना तर या तुझ्या बाबड्याला मी बोल्यावरती चढू देणार नाही हां. मग त्या पोरीसमोर काय तमाशा करायचा आणि काय राडा करायचा हे मला चांगलंच माहिती आहे. असे म्हणून सत्या आता तिथून निघून जातो. आता मात्र पंकज सत्याकडेच बघत असतो, तो खूपच घाबरलेला असतो. तेव्हा निरूपा आता त्याला शांत करत असते. त्यानंतर इकडे आता पार्वती निरूपाला फोन करते आणि म्हणू लागते, अगं देविकाला तुला भेटायचं आहे, तिला काहीतरी बोलायचं आहे. तेव्हा निरूपा म्हणू लागते, काय आता काय बोलायचं आहे देविकाला, काय बोलायचं असेल बरं? तेव्हा पार्वती म्हणू लागते, ते काय मला काही बोलले नाही, पण तुझा आवाज असा काय येतोय गं? तेव्हा निरूपा म्हणू लागते, काही नाही गं, ते नेहमीचंच पनोतीचं, दुसरं काय असणार आहे? तेव्हा लगेच आता पार्वती म्हणू लागते, अगं नेमकं झालंय काय? तेव्हा लगेच निरूपा आता झालेला प्रकार सांगू लागते. त्याच वेळेस पार्वती म्हणू लागते, अगं पण या पनोतीने जर देविकासमोर काही बकबक केली तर तर काय होईल? तेव्हा निरूपा म्हणू लागते, अगं त्याचंच टेन्शन येतं आहे, उद्या देविका इथे येत जात राहणार आणि हा पनोती जर घरी असला तर तो काय बाय बोलेल, या सगळ्याचं टेन्शन येतं आहे, त्यामुळे काय करावं ना काही कळतच नाही. तेव्हा पार्वती म्हणू लागते, अगं मग एक काम कर ना, तू त्या दोघांना बाहेर कुठेतरी पाठव ना आणि मग देविकाला बोलव. तेव्हा आता निरूपा म्हणू लागते, हो असंच काहीतरी मला करावं लागेल, दोन चार दिवस कशाला, चांगले दहा बारा दिवस यांना बाहेर पाठवते की नाही बघ. तेव्हा ती पारू म्हणू लागते, पण कसं शक्य हे? त्याच वेळेस निरूपा आता तिला आपला सगळं प्लॅन सांगू लागते. त्यानंतर इथे आता रूममध्ये सत्या आणि मीरा पुन्हा भांडायला झुपलेले असतात. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, ए धुमकेतू, उगाचच डोक्याला ताप करू नको हा, आता विषय सोडून दे. तेव्हा मीरा म्हणू लागते, कशी सोडू मी? अहो सारखं सारखं पैसे पैसे करून ना तुम्ही माझं डोकं उठवलंय. सारखं माझ्याशी लग्न केलं पैसे मला मिळायला पाहिजे, का लग्न केलं मग तुम्ही माझ्याशी? अहो असं का बोलता तुम्ही? मला ना या सगळ्या बोलण्याचा वागण्याचा खूप त्रास होतो हा. तेव्हा सत्य म्हणू लागतो, ए माझ्याशी असल्या आवाजात बोलायचं नाही हा, नीट बोलायचं, हळू बोलायचं, तुला सांगून ठेवतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही बोलणार मी, असल्याच आवाजात बोलता येतं मला, काय करायचंय बोला, तुम्हाला काय करायचंय? तेव्हा आता सत्य म्हणू लागतो, ए धमकी तू किती डोसक्याला कटकट करते ग तू, मी काय बोलून जातो हे माझं मला ठावं नसतं, मी आपलं बोलत असताना तोंडाला जे येतं ते बोलतो, माझ्या मनात काय बी नसतं. तेव्हा आता लगेच मीरा म्हणू लागते, हो का, काय बी नसतं तुमच्या मनात? हो समजलं ना मला, फक्त बोलून दाखवता, समोरच्याला राग येईल याचा कधी विचार करता का तुम्ही? पण ना आता या सगळ्याचा मला खूप कंटाळा आलाय, खूप कंटाळा आलाय. त्याच वेळेस सुधाकर भाऊ आता रूमच्या बाहेर येऊन या दोघांचं सगळं भांडण ऐकत असतात. तेवढ्यात निरूपा येते आणि म्हणू लागते, खूपच भांडताय ना आजकाल, कधी बंद होईल हो ही सगळी भांडणं आपल्या घरातील? तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, काय सांगता येत नाही. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, हे सगळं जर बंद करायचं असेल ना तर माझ्याकडे एक मार्ग आहे. तर सुधाकर भाऊ म्हणू लागतात, काय मार्ग आहे तुझ्याकडे? तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, या दोघांना ना आपण बाहेर कुठेतरी फिरायला पाठवू, लग्न झाल्यापासनं असे बाहेर कुठे गेलेच नाही ते, म्हणजे एकत्र बाहेर गेले ना की त्यांचे मनं जुळतील, भांडणे विसरतील ते. तेव्हा तर सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा तू योग्य बोलते, पण कुठे पाठवायचं त्यांना, कुठे जातील, तयार होतील का ते? तेव्हा निरूपा म्हणू लागते, अहो सत्याला गावाकडे आजीकडे जायला खूप आवडतं आणि मीरालाही आजीचा लळा आहे की नाही, मग दोघांनाही तिकडे पाठवा. तेव्हा सुधाकर भाऊ आता सत्या आणि मीराला आवाज देऊन बाहेर बोलवतात. तेव्हा सत्या मीराला म्हणू लागतो, आता भांडणं बासा, बापासमोर तमाशा केलेला मला चालणार नाही, असे म्हणून दोघेही आता बाहेर येतात. तेव्हा आता लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अरे सत्यजीत काय चालू आहे, किती जोरजोरात भांडताय? तेव्हा सत्या म्हणू लागतो, बाप मी नाही, या धुमकेतूला ना हौसच आहे भांडायची. तेव्हा आता मीरा म्हणू लागते, हो का, आणि तुम्ही काय साधू संतात गुपचूप ऐकून घेता का? तुम्ही पण भांडतच असताना, असे म्हणून आता पुन्हा दोघे भांडायला लागले असतात. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, बास बास झालं, आता मी सांगतो तिकडे लगेच निघायचा तुम्ही दोघांनी. तेव्हा सत्य म्हणू लागतो, काय बाप कुठे जायचंय? तर आता लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, तुम्ही दोघांनीही पटकन बॅग भरायची आणि मी सांगतो तिकडे निघायचं. तेव्हा आता सत्य म्हणू लागतो, म्हणजे मी जाणार आहे तिकडे हिला पण घेऊन जायचं, या धूमकेतूला परत बरोबर घेऊन जायचं? नाही नाही. तेव्हा आता मीरा म्हणू लागते, आणि मी पण कशाला येऊ तुमच्याबरोबर, मलाही तुमच्या बरोबर येण्याची हौस नाही आहे. त्याच वेळेस सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अगं मीरा आजीकडे जायचं आहे गावाला तुम्हाला. आता मात्र मीरा खूप खुश होते आणि म्हणू लागते, आजीकडे मी तयार आहे, मी जायला तयार आहे. तर मित्रांनो पुढील भागामध्ये आता सत्य आणि मीरा बसने गावी आजीकडे निघालेले असतात. तेव्हा सत्य आता गावाकडच्या गप्पा सांगू लागतो आणि म्हणू लागतो, खरंच गावाकडे खूप फुलं आहे मस्त मस्त. तेव्हा मीरा म्हणू लागते, तुम्ही मला दाखवाल का ती सगळी फुलं? तेव्हा सत्य म्हणू लागतो, हो अगं तू फुलवाली, तुला नाही दाखवणार तर कुणाला दाखवणार? तर इकडे निरूपा आता देविकाला भेटण्यासाठी आलेली असते. तेव्हा देविका म्हणू लागते, आंटी मी लगेच लग्न नाही करू शकत, तुम्हाला दोन वर्ष थांबावं लागेल. तेव्हा निरूपा म्हणू लागते, का काय झालं, दोन वर्ष का थांबायचं आहे देविका? तेव्हा देविका म्हणू लागते, मला ना माझं स्वतःचं पार्लर उभी करायचं आहे आणि मगच लग्न करायचं आहे. तेव्हा आता लगेच निरूपा म्हणू लागते, तुला तुझं पार्लर उभं करण्यासाठी किती पैसे लागतील? तेव्हा देविका म्हणू लागते, कमीत कमी दहा लाख तुम्हाला मला द्यावे लागतील. आता मात्र ही देविका ही निरूपा आणि पंकजला आपल्या जाळ्यात कसं अडकवणार हे लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.